ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मला खूप आनंद आहे, कारण माझ्याच पॅटर्नवर आज झापुक झुपूक येतोय पंचवीस एप्रिलला. नक्कीच पहा, एकदा फक्त माझ्या विश्वास ठेवून बघा. मी काय असं माझ्या ह्याने लय बोलत नाही की एकदा विश्वास ठेवून बघा न बघा, तसं काय नाही, पण खरंच पिक्चर लय भारी सरांनी आणि आम्ही लय मेहनत घेतली, इतका भारी पिक्चर केला ना. तुम्ही एकदा थिएटरमध्ये जाताना तर सारखं जाताना असला भारी पिक्चर आहे झापुक झुपूक.
तुझी
तुम्ही यापूर्वी बी काम केलं आहे, यात काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
म्हणजे पहिलं मी केलं साईड कॅरेक्टर, म्हणजे छोटं कॅरेक्टर होतं माझं, त्याच्यात मला माहीत नव्हतं. आणि पब्लिक कसं आहे, माझं फॅन आहेत ना, त्यांना मी देव मानतो. आणि बिग बॉसला मला किती त्यांनी सपोर्ट केला, त्यांनी बिग बॉसची ट्रॉफी जिंकून दिली, तर ती बिग बॉसची ट्रॉफी माझ्या फॅनची, माझं त्याच्यात काहीच नाही. मी त्यांना लय काळजापासून मानतो. आता झापुक झुपूक पिक्चर त्यांच्या ह्यानीच सुपर डुपर आहे.
जरा ती भूमिका, ती स्टाईल जरा करून दाखव.
कुठले
नाही नाही, स्टाईल डायलॉग.
ती ज- झापूक झुपूक जिच्यामुळं तुझं
झापूक झुपूकची स्टाईल.
हो नाही, एक मिनिट, डायलॉग डायलॉग.
हा डायलॉग डायलॉग तोच.
बोलू गाणं बोलू ना आमचं आता आलेलं पत्त्याचं ना आमचं.
हो. हो हो.
मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक, मी फालतूला गोलीगत झापूक झुपूक झापूक झुप, मी गोल गोल गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी गोलीगत आलो इथं. मग लाडे बघा आता, मग बुक्की टिंगुल आणू का? हं.
ओके.
बरं आप नाही नाही, ते काल जे शो झाला मुंबईमध्ये तो कसा होता?
हं.
ट्रेलर लॉन्च मुंबईचा.
कुठलं? टेलर लॉन्सला मला माहित नव्हतं की लितेश सर आम्हाला डायरेक्ट बिग बॉस मध्ये धक्का द्यायचं, म्हणजे धक्का, कारण आम्हाला माहितच नव्हतं की लितेश सर आल्यास. म- मला माहितच नव्हतं, मला डायरेक्ट धक्का दिला लितेश सरांनी, मागं होतं. आणि मी म्हणलं कोणतरी येणार नाही असं म्हणलं. अभिदादा म्हणला कोणतरी येणार नाही, तुला माहिती आहे का खास माणूस आहे लय. मला माहित नव्हतं, मी पुढं बोलत होतो आणि लितेश सर मागच. मी इतकं खुश झालतो ना, म्हणजे आनंदात इतकं सरांनी मला त्या बिग बॉसमध्ये सपोर्ट केला. तुम्ही नाला तुम्ही भिडा, मग तेव्हा मी पेटलेलो, असं पेटलेलो बिग बॉसच गाजावला.
तुमचे ताई पण आलते, कसा मुमेंट होता तो?
तेव्हा बहिणींनी माझ्या आईबापांचं नाव काढलं का, तेव्हा मी लय मनापासून तुटलेलो. कारण आईबाप असेल तर आपलं आयुष्य आहे, नाही तर आपल्याला कोणी जीवनात इथलंच नाही. इतकं आपलं हाल होत्यात. माझ्या आई मरे माताने मला जगावलंय, तिथं निवड नारळ खाऊन मी मोठा झालोय. आणि मी हिंडत होतो इकडं तिकडं, एक अन्नाचं टुकलं म्हणजे भाकरीचं टुकलं भेटत नव्हतं, शिलं टुकलं खात होतो मी. त्याच्यावर आम्ही तेल मसाला खायचो. आणि असं देवीकडे गेलो ना तर लोक इकडं म्हणजे जेवायला वाढतात का बलबट म्हणून आम्ही मटण बिटन खातो. तिथं गेलो ना तर हाकलायची, म्हणजे बालकपणी लहानपणी आम्ही किटल्या बिटल्या घेऊन जायचो.
खाल्लं तरी मी देवीचं कालवण घरी न्यायचो आई आप्पाला की तुमचं बी पोट भरा, माझं बी भरलंय, असं मी करायचो.
बिग बॉस नंतर तुमच्या जीवनात काय परिणाम परिणाम झाला किंवा काय फरक झाला?
बिग बॉसने माझं आयुष्य बदललंय आणि टिकटॉकने मला फेम दिली आणि गोलीगत धोका दिलाच, पण काय त्याच्यात काय मी मानत नसतो, कारण ती चिंच याप होतं.
अगोदर तुम्हाला बिग बॉस मध्ये जायला तुम्ही तयार नव्हतात आणि गेल्यानंतर मग कसं वाटलं, म्हणजे काय का?
हा, बिग बॉस मध्ये जायला मी तयार नव्हतो. आम्हाला तर आधी दो डोलं बांधून नेलं.
हा.
आम्हाला कोणी कुणाची एकामेकाची नावं सांगितलंच नाही. आम्ही फोटो काढायला गेलतो तर आम्हाला ती वाघाचं चित्र लावलेलं असतं, ते असतं ना असं शेलचं चित्र लावलेलं मास्क, तर आम्हाला फोटो काढला आम्ही, माहीत नव्हतं की घरात ही व्यक्ती आहेत असं. पण मी साधा व्यक्ती मुलगा खेडेगावातला, आणि खेडेगावातला मुलगा सिटीतल्या अख्ख्या मुली म्हणा मुलं म्हणा त्यांच्यात गेलाय तर तो कसा वागन, मला हातात हात बी दिला नाही साधा कोणी असं. मग मी म्हणलं जाऊ द्या, काय नाही होत आपलं. दोन माणसं होती मला, मी त्यांना ओळखत होतो, अंकित ताई आणि डीपी दादा. म्हणजे आम्ही इंठावरची माणसं आहे ना, त्यामुळे ओळखत होतो.
ते आता जे गाणं नवीन रिलीज झालं त्याबद्दल तिघांचं मन जरा काय, आता नवीन जे गाणं रिलीज झाले त्याबद्दल.
कुठलं
झापूक झुपूक झापूक झुपूक गाणं.
हां, जाऊ.
झापूक झुपूक गाणं ही माझ्या आई मरी माताचा शब्द आहे. ह्यांनी पत्याने घेतलाय, मला आई मरी माताचा शब्द घेतलाय ना, ते मला लय आवडलाय, माझ्या काळजाला लागलाय. तर कारण तिच्यामुळे मी आज इथं पोचलोय. आणि ओ खंडोबा पप्पांमरण माझं एक हाय वाक्य तुम्हाला दाखवतो. ओम नम शिवाय पापा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद, आई मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही गाण्यावर.
तर हे गाणं झापूक झुपूक जेव्हा मी बिग बॉसच्या एपिसोडमध्ये एका गेलेलो आणि तेव्हा त्याच्यासाठी त्या एपिसोडमध्ये होतो, तेव्हा सर मला भेटलेले, बोलले आपण असं पिक्चर करतोय. आणि तेव्हा बिग बॉसचं फिनाले सुद्धा झालं नव्हतं, पण सरांना सरांचं होतं पिक्चर बनवणारच आहे ते, सूरज असणार आहे त्यात आणि सूरजच्या मेन कॅरेक्टरवर करायचं आहे. तर एक झापूक झुपूक आहे, तर त्याचा मेन टायटल सॉन्ग त्यांना असं आहे की काहीतरी करून दे मला. आणि माझ्यासाठी हे पिक्चरचं पहिलंच गाणं आहे, मी ह्याच्या आधी कधी पिक्चरचं गाणं केलं नव्हतं. तर थोडंसं मला होतं की हे मी कसं करणार, कारण की कदाचित एक वेगळ्या प्रकारचं म्युझिक प्रोफेशनलिझम काय असेल, कारण की मी सेल्फ लर्न म्युझिशियन आहे, मी असं कुठे शिकलो नाही म्युझिक किंवा काय, यूट्यूबवर ट्युटोरियल बघून लॅपटॉपवर बनवतो गाणी. तर ते मला बोलले की बनव झापूक. त्यांनी थोडीशी ब्रीफ दिली, थोडंसं मला स्टोरी सांगितली.
आणि सांगितलं की हे सूरजवर पिक्चराइज्ड होणार आहे. तर ते एक मला रेफरन्स होता. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या डोक्यात असं कसल्या टाईपची गाणी आहेत ते मला तुम्ही सांगू शकता की असं आपल्याला पाहिजे. तर ते मला बोलले मला काही रेफरन्स नाही आहे, तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स तुझ्या हिशोबाने तू बनव आणि फक्त हा सूरज त्याच्यावर असणार आहे आणि हे गाणं पिक्चरच्या आधी येणार आहे. तर पहिला माझ्या डोक्यात नाव आलं ते पत्याचं, कारण की मी त्याच्यावर ऑलरेडी एक गाणं केलेलं आणि त्याचा आवाज आणि सूरजचा आवाज खूप सेम आहे आणि ते जसं सांगितलं की कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे.
सेम आमचा आवाज.
बऱ्याच लोकांना अजून वाटतं की ते गाणं सूरजच गायलं आहे, तर ते ते आवाज एवढा मिळून आला आणि मला त्याला मी ब्रीफ दिली की आता तू जे गाणं लिहिणार आहेस ते असं समज की सूरजने जर गाणं लिहिलं असतं किंवा सूरजने गाणं गायलं असतं ते कसं गायलं असतं. तर त्या हिशोबाने आम्ही रेफरन्स लावून ते गाणं जसं बनवलं आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये ते सरांना आवडलं आणि सरांनी फक्त थोडेफार चेंजेस सांगितले मला की फक्त हे इकडे कर इकडे असं, पण जास्त आम्हाला त्याच्यात हे चेंजेस आले नाही. आणि सरांनी माझ्यावर विश्वास दाखवला की नाही बाबा हे हा जे बनवत असेल ते बरोबरच असेल आणि ते आता लोकं ऐकतायत आणि लोकांना ते आवडते, ते ते बघून अजून आम्हाला आनंद होतोय, कारण की ते गाणं कुठल्याही स्टुडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं नाही, ते माझ्या लॅपटॉपमध्ये मी बनवलं आहे, पत्याने त्याच्या घरी रेकॉर्ड केलं आहे आणि आम्ही इंटरनेटवर भेटून आम्ही ते बनवून टाकलेलं आहे. सो क्रिएटिव्हिटीला म्हणजे बेसिकली काय लिमिटेशन नसतं की बाबा काय स्टुडिओज पाहिजे हे पाहिजे. जर एखाद्याला आपल्याला मनापासून काय बनवायचं ते कसंही बनवू शकतं. आणि सूरज हा रेफरन्स होताच, कारण की आम्ही सूरजला बिग बॉसवर बघितलेलं, तर पत्याला ते सोपं झालं समजायला की सूरज काय काय बोलतो, काय काय शब्द बोलतो आणि त्याची स्टोरी काय आहे, तर त्याच्या हिशोबाने त्याने ते गाणं बनवलंय. त्याने ते वाटावं की ते सूरजच बोलतोय गाणं. आणि झापूक झुपूक भाईने शब्द तर हिट केलेलाच, तर त्याच्याने तो इझी झाला की मला विचार करायला लागला की कसला शब्द वापरूया. तर हे सगळं जुळून आलं आणि I think सरांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास प्लस सूरजचं कॅरेक्टर हे सगळं आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं आणि स्ट्रॉंग होतं, त्यामुळे ते गाणं आता एवढ्या लोकांना आवडतंय.
दोन लाईन सर आणि
दोन लाईन. एक तर पहिलं असं होतं लाईक की भाऊनी जेव्हा सांगितलं की असं असं बनवतो आपण सूरजच्या ह्याच्यावर आहे, तर मी त्याला दोन हजार वीसमध्ये बघितलं, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये तो जास्त बूम झाला होता इंस्टाग्रामवर. तर आम्ही खूप साऱ्या रील्स बघितलेल्या, खूप सारे त्याचे डायलॉग असेच आम्ही बसून बसून लाईक की मित्रांमध्ये बसतो तेव्हा चिल करताना मारायचो, ए तुला बो गोलीगट टेंगुळ दे ना तुला, असं बेसिक बेसिक गोष्टी माहिती होत्या. जेव्हा मला कळालं ॲक्च्युली हे करायचं आहे, तर थोडंफार आम्ही लाईक की एक असतं ना बेसिक की आपण पण तीच जर्नी बघतोय की लाईक की आपल्याला पण सोशल मीडिया थ्रूच प्लॅटफॉर्म भेटला की तिथूनच आपल्याला ग्रो करायचं आहे. तर त्या थोड्या गोष्टी माहिती होत्या. भाऊनी जेव्हा थोडंसं एक्सप्लेन केलं, मग म्हणलं की सूरजवर लिहायचं आहे, मग माझ्याकडे थोडे थोडे मुद्दे होते की काय काय तो बोलतो, काय काय बिग बॉसमध्ये ऑलमोस्ट त्याची जर्नी कळाली होती की लाईक की तो कसा मुलगा आहे, काय आहे, त्याचं नेचर कसं आहे. तर थोडं लिहायला सोपं पडलेलं आणि सरांनी हेल्प पण केली होती की लाईक की सरांनी मेन गोष्ट असं होतं लाईक की केदार सरांनी आम्हाला फ्रीडम दिलं होता, लाईक की तुला जे लिहायचं ते लिहिलं की बेसिक म्हणजे मी जेवढं ऐकलेलं आहे पहिल्यांदाच मी मूवीमध्ये काम गाणं देतोय. पण मी जेवढं ऐकलंय की लाईक की थोडेसे ब्रीफिंग करत असतात की असंच हवंय, असंच कर, असंच कर. पण सरांनी आम्हाला असा कुठला काय त्रास दिला की नाही किंवा काय नाही. जसं आम्ही पाठवत होतो, सर सांगायचे की हे एवढी सकच एक शब्द आहे की हा एवढाच, असं दोन वेळा सांगितलं सर, हार्डली एक दोन वेळा सांगितलं, खूप मायनर होता.
हो, खूप मायनर चेंजेस आहेत.
पण सरांनी तेवढा फ्रीडम दिला आणि तेवढा विश्वास ठेवला, तर ते थोडं इझी प्रोसेस गेली आणि पटकन झालं म्हणजे ते. तर मजा वाटली ते. दोन लाईन कुठले आहेत त्याच्यावाले देतात, ए लेका चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी काय दे, माझी दहशत तुला नाही माहिती आहे, मी गार करून एकाच मग फायटी तुझी नाही लायकी, तू हे भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता, एका बुक्की टेंगूळ दिला गोली ग शॉट म्हणून फिदा झाली माझ्यावर जनता, नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझाचा डंका, अरे जिथे तिथं घाला सुट बिट जाळा भूत बीत नाही बघा तिथं बात, मला कोण नाही रोकत कोण नाही टोकत, रानावनात फिरतो मी एकटा, माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा, तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता, नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा, मी वाचतोय मराठी गाजतोय मराठी पेटलाय मराठीचा डंका.
मी वाचतोय मला ती गाजतोय मला ती पेटलाय मला ती डंका. उ!
केदार शिंदेंनी तुम्हाला दिलेला शब्द पाळला तर कसं वाटतं तुम्हाला?
खरंच चाललं बोललं ती बिग बॉस मध्ये आणि त्यांनी शब्द पाळला आणि मला बरं वाटतं की मी बी त्या पिक्चरचा हिरो आहे. आज लय खुश आहे मी.
धन्यवाद.
हां, धन्यवाद. झापुक झुपूक पंचवीस एप्रिलला येतोय. फक्त तुमच्या लेकरावर विश्वास ठेवा एकदाच फक्त. आणि थिएटरमध्ये तुमची अख्खी फॅमिली, दादा, काका, पप्पा, मम्मी, तुमची मुलं घेऊन जा. एन्जॉय फुल आणि प्रेम कहाणी आहे आणि विन परत कॉमेडी आहे. एकदा पिक्चर बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, पंचवीस तारखेला रिलीज होतोय. जसं आम्ही गाणं बनवलं त्याला तुम्ही एवढं प्रेम दे प्रेम देताय आणि सगळे लोक त्याला ऐकतायत, तसं त्या पिक्चरला सुद्धा तेवढंच प्रेम द्या, कारण की केदार शिंदे सरांचा मूवी हे म्हणजे एक सेलिब्रेशन असतं, एक नुसतं पिक्चर नसतो. तो थिएटरमध्ये जाऊनच त्याचा तेवढा एक्सपिरियन्स भेटू शकतो. तर नक्की बघा पंचवीस तारखेला झापुक झुपूक.
सगळ्यांनी एकदा म्हणा.